श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी दत्तजयंती आहे. आता गुरुचरित्र पारायण हा सप्ताह काळ चालू आहे. या सप्ताह काळात ज्या काही सेवा चालू असतील त्या नक्कीच स्वामी महाराज दत्त महाराजांपर्यंत तुमच्या पोचल्या जातील. तर कुणाला जर कोणतीच सेवा करता आली नसेल, त्यांच्या काही अडचणी असतील आणि त्यांना सेवा करता आली नसेल तर त्यांच्यासाठी एक महा उपाय आहे आणि हा महा उपाय तुम्हाला दत्तजयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर हा महा उपाय कोणता आहे याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. 4 डिसेंबरला आहे दत्तजयंती आणि या दत्तजयंतीच्या दिवशी आपण सगळे मंदिरात, मठात, केंद्रात तर जाणारच आहोत. बघा, मंदिरात गेल्यानंतर दत्त महाराजांचं असू द्या किंवा स्वामी महाराजांचं असू द्या, केंद्र असू द्या, मंदिर असू द्या, मठ असू द्या, तिथे आपल्याला औदुंबराचं झाड दिसतं आणि या औदुंबराला तुम्ही कधीही जात असाल, रोज जात असाल, दर गुरुवारी जात असाल तर तुम्हाला त्या औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या असतात. आपण एकच प्रदक्षिणा घालून मोकळे होतो तर आपल्याला असं करायचं नाही, आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जेव्हा तुम्ही 11 प्रदक्षिणा घालताल तेव्हा साक्षात तुम्हाला दत्त महाराज दर्शन देतील. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं दूध, थोडंसं पाणी, हळद कुंकू आणि अक्षदा तुम्हाला या मंदिरात, मठात, केंद्रात घेऊन जायचं आहे. तिथं औदुंबराचं झाड आहे, तिथं तुम्हाला हे घेऊन जायचं आहे. आणि हे गेल्यानंतर तुम्हाला पहिलं पाणी अर्पण करायचं आहे या औदुंबराला, त्यानंतर दूध अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे तांदूळ आहेत ते तुम्हाला घरीच पिवळे करायचे आहेत. त्या तांदळाला थोडीशी हळद लावून ते तुम्हाला तांदूळ पिवळे करायचे आहेत आणि हे पिवळे तांदूळ तुम्हाला त्या औदुंबराला अर्पण करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर संतती होत नसेल, तुमच्या घरामध्ये विवाह होत नसेल किंवा विवाहामध्ये अडचणी येत असतील, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर या सर्व गोष्टींसाठी हा महा उपाय तुम्हाला दत्तजयंतीच्या दिवशी करायचा आहे.
कारण या दिवशी दत्ततत्व इतकं जागृत झालेलं असतं, त्याच्या लहरी आपल्यापर्यंत पोचाव्यात म्हणून आपल्याला सेवा करायची असती. आणि जर तुमच्या घरामध्ये या सर्व अडचणी चालू असतील तर यातली हा एक महा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या अडचणींमधला मार्ग मोकळा होणार आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत आणि तुम्ही नव्याने एक सुरुवात करणार आहे. असा आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी हा महा उपाय करायचा आहे. हा महा उपाय सगळ्यांनी करायचा आहे, याला काही वेळ लागणार नाही, त्यामुळे हा महा उपाय सगळ्यांनी नक्की करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.